लोककल्याणकारी संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पारे ग्रामपंचायतीच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. संपूर्ण भारतवर्षाला समानतेचा आणि न्यायाचा मार्ग दाखवणाऱ्या भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पुण्यस्मरणार्थ दरवर्षी 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिवस अत्यंत आदराने साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे कोट्यवधी भारतीयांसाठी श्रद्धा आणि कृतज्ञतेचा सोहळा असतो. या पवित्र दिनाचं औचित्य साधून सांगोला तालुक्यातील पारे येथेही लोकशाहीच्या या महान स्तंभाला विनम्र अभिवादन करण्यात आले. पारे येथील ग्रामपंचायत कार्यालयात तेजस्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे श्रद्धापूर्वक पूजन करण्यात आले. यावेळी सन्माननीय ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि आदराने भावनेने एकत्र येऊन सामाजिक समतेच्या या नायकाच्या कार्याला उजाळा दिला आणि त्यांना विनम्र अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेला अमूल्य योगदानाचे स्मरण करत पारेगावच्या जनतेने त्यांच्या आदर्शावर चालण्याची पुन्हा एकदा शपथ घेतली. यावेळी पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील, ग्रामसेवक आटराबुद्दे तसेच ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.